हॅलो स्टुडंट्स, 1 जून 2025 रोजी होणाऱ्या संयुक्त गट क पूर्व परीक्षेसाठी Testbook Supercoaching तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक दिवसीय महामॅरेथॉन रिव्हिजन सेशन. या सेशनमध्ये मी पवन सर तुमचा संपूर्ण राज्यव्यवस्था हा विषय 24 मे 2025 रोजी सकाळी 8 ते सायंकाळी 8 या 12 तासात शिकवणार आहे. या सेमिनारची वैशिष्ट्य म्हणजे की 12 तासात तुमचा संपूर्ण विषय शिकवला असेल, तुम्हाला पाठांतराच्या विविध ट्रिक्स आणि टेक्निक्स दिल्या असतील, सोबतच माझ्या hand written notes PPT provide केल्या जातील आणि या टेस्ट नंतर तुमची एक 100 मार्क्सची कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट होईल. या टेस्टमध्ये चांगल्या प्रकारे परफॉर्म करणाऱ्या काही विद्यार्थ्यांना आपण आपल्या कोर्सेसवर आकर्षक सूट देणार आहोत. हा सेमिनार तुम्हाला ऑफलाईन तसेच ऑनलाईन दोन्ही मोडमध्ये अवेलेबल आहे. ऑनलाईन मोडमध्ये तुम्ही Testbook Supercoachingच्या ॲपवर रजिस्ट्रेशन करू शकता, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तसेच ऑफलाईन मोडमध्ये अमरावती येथे मातोश्री विमलाबाई देशमुख सभागृह, पंचवटी चौक येथे करू शकता.